शिरपूर तालुक्यातील असली तांडे धनपूर ग्रुप ग्रामपंचायत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी आमदार काशीरामदादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, प्रांताधिकारी शिरपूर डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर तालुका कृषी अधिकारी संजय पवार, तसेच सरपंच श्रीमती पार्वताबाई वंजारी, उपसरपंच सो रुपाली कोळी, माजी उपसरपंच श्रीमती हिराबाई कोळी, ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील जितेंद्र कोळी, अहिल्यापूर येथील सरपंच संग्रामसिंग राजपूत, तलाठी, कृषी सहाय्यक, जिल्हा परिषद सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, असली येथील बचत गटातील सर्व महिला मंडळ तसेच इतर सर्व ग्रामस्तरीय कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत असली येथील satpuda पर्वताच्या पायथ्याशी आमदार काशीराम पावरा व भूपेशभाई पटेल, तालुका भाजपा पदाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते आंब्याचे वृक्षाची लागवड करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची माहिती करून देताना गावच्या विकासाच्या सोबत गाव ते राज्य पातळीपर्यंत बक्षीस कसे मिळवता येईल याचे मार्गदर्शन केले.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे तहसीलदार महेंद्र माळी साहेब, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी संजय पवार साहेब. खरं तर माझ्याकडं शिरपूर आणि शिंदखेडा असे दोन तालुके आहेत आणि सुमारे अडीचशे गावं माझ्याकडे आहेत. आणि अडीचशे गावातून सगळ्या गावांमध्ये, सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये आज हा कार्यक्रम आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्या मुख्यमंत्री समृद्ध ग्राम समृद्ध पंचायत राज अभियान याचा शुभारंभ सगळ्या ग्रामपंचायतींमध्ये केला जात आहे. परंतु एवढ्या सगळ्या याच्यातून असली गावाची निवड मला करावीशी वाटली, कारण मी एक दीड वर्षापासून शिरपूरमध्ये आहे. आपल्या असली गावामध्ये अत्यंत चांगलं काम वृक्षारोपणाचं काम चालू आहे. वेगवेगळ्या अभियानामध्ये किंवा वेगवेगळ्या सगळ्या गोष्टींमध्ये असली ग्रामपंचायत अत्यंत हिरिरीने सहभागी होत असते आणि ज्या गावामध्ये लोक एकजुटीने किंवा सगळ्या एकत्र येऊन चांगलं काम करतायत त्यांच्या कामामध्ये आपला थोडासा का होईना हातभार असावा, त्यांच्या त्यांच्या पाठीवर काही कौतुकाची थाप मारण्याची संधी तालुका प्रशासनाला मिळावी आणि ह्या उद्देशानेच आम्ही सर्व जे आहेत ते आज आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेलो आहोत.
हं, बोला ना. हं. उचलला उचलला.
खरं तर आमदार साहेब पण कार्यक्रमाला येणार होते, भूपेशभाई साहेब पण कार्यक्रमाला येणार होते, परंतु आमदार साहेबांना दुसरा एक कार्यक्रम तिकडे असल्यामुळे त्यांना आणि तिथे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आलेले असल्यामुळे त्यांना तिकडे जावं लागलं.
बोला ना. थोडाफार रस्ता चालू करून द्या ना.
परंतु त्यांना त्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे निश्चितच सहभाग नोंदवलेला आहे.
चालेल, ठीक आहे.
आपल्याला आपल्या कार्यक्रमामध्ये माननीय भूपेशभाई यांचं तर अत्यंत मोठं असं योगदान आहे की काल परवा पण पेपरला मी वाचलं की आपण काहीतरी आंब्याच्या वृक्षाची लागवड दीडशे काहीतरी वृक्षाची लागवड केली आणि आता ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे ऐंशी पंच्याऐंशी हजार वृक्ष आतापर्यंत आपण लावलेले आहेत.
चालेल चालेल, ठीक आहे.
आणि वृक्षारोपण हे फक्त नुसते वृक्ष लावण्यासाठी नाही, परंतु वृक्षाचं संवर्धन सुद्धा आपल्या पातळीवर खूप चांगल्या पद्धतीने होत आहे.